खूप आय कॅचिंग कलर आहे आणि त्यावर मिरर वर्क इथे करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की तुम्ही इथे हा झालर इथे पाहत आहे साडीच्या आतमध्ये. पल्लूला इथे त्याचा जो पदर आहे ना, प-, त्या पदरमध्ये इथे झालर देण्यात आलेला आहे, तो इथे एक प्लस पॉईंट मिळतोय तुम्हाला. याच्या कलर चार्टची जर मी इथे गोष्ट करू तर खूपच अप्रतिम असा कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. कलर एक एकपेक्षा एक बेस्ट कलर इथे तुम्हाला मिळत आहे. डार्क लाईटचा खूपच ब्युटिफुल असा शेड इथे रेडी करण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साडीज, पण त्याच्यामध्ये स्पेशल काय आहे, दरवेळेस मी तुमच्यासाठी साडीज, कुर्तीज अजून खूप सगळ्या वस्तू घेऊन येत असते. तर आज मी पर्टिक्युलर साडीज घेऊन आलेली आहे लिनन साडीज. हो, जे तुम्ही मला हमेशा सांगत होते की लिनन साडीजवर व्हिडिओ बनवा आणि खूप सगळे कस्टमर्सची अशी रिक्वायरमेंट होती की लिनन लिनन वस्तू अशी आहे जी खूप कम्फ खूप कम्फर्टेबल असते आणि मार्जिन वाईज पण खूप चांगली वस्तू असते. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे खूप छान असं ब्युटिफुल कलरमध्ये तुम्हाला इथे मिळतंय. मेन म्हणजे त्यावर जे रेशमच्या धाग्याचं काम करण्यात आलेलं आहे ना, ते सर्वात जास्त अट्रॅक्टिव्ह इथे मिळतंय. हे पहा, काही अशा प्रकारे साडीचा कलर तुम्हाला मिळतोय जो खूप आय कॅचिंग कलर आहे, लिनन बेसवर आहे आणि छान असा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये त्यावर वर्क करण्यात आलेला आहे. आणि याची कॅटलॉगची जर मी इथे गोष्ट करू तर तुम्ही याचं कॅटलॉग इथे पाहतायत, खूप छान असं कॅटलॉग इथे देण्यात आलेलं आहे. कॅटलॉगवर डिफरंट कलर मिळत आहे. याचा अर्थ असा की आम्ही इथे सेटवाईज वस्तू विकत असतो, म्हणजे की तुम्हाला आमच्या इथे सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला बंचच्या हिशोबानेच घ्यावं लागेल. जर तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे ज्याला तुम्हाला ग्रो करायचं असेल तेव्हा तुम्ही आमच्याशी जुळू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर खूप छान असं सॅम्पल आहे. चला आपण जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट सॅम्पल मी इथे कोणतं दाखवणार आहे. तर नेक्स्ट सॅम्पल जे तुम्हाला इथे मिळतंय, कलर हा खूप आय कॅचिंग आहे. ऑलमोस्ट लेडीजचा फेवरेट कलर हा तुम्हाला इथे मिळतोय. पिंक कलरचे जेवढेही शेड असतात ना बाबा, त्या मुलींचे, मुलांचे, बायकांचे सगळ्यांचे फेवरेट फेवरेट असतात. तर हा एक प्लस पॉईंट आहे हा कलरचा, खूप आय कॅचिंग कलर आहे आणि त्यावर मिरर वर्क इथे करण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की तुम्ही इथे हा झालर इथे पाहत आहे साडीच्या आतमध्ये. पल्लूला इथे त्याचा जो पदर आहे ना, प-, त्या पदरमध्ये इथे झालर देण्यात आलेला आहे, तो इथे एक प्लस पॉईंट मिळतोय तुम्हाला. आणि जर या साडीच्या टेक्स्चरची गोष्ट करू तर तुम्ही इथे पहा, या साडीचं खूप ब्युटिफुल टेक्स्चर इथे मिळतोय तुम्हाला. हे पहा, खूप ब्युटिफुल असं टेक्स्चर इथे देण्यात आलेलं आहे, कारण की लिनन बेसची साडी आहे आणि ही लिनन साडीची जर मी गोष्ट करू तर जास्त फुलत नाही.
ओव्हरऑल तुम्ही जर सिल्क साडी पाहाल किंवा कॉटन सिल्क साडी पाहाल तर ती फुलते, घातल्यानंतर ती फुलत असते, प्रॉपर त्याची फिटिंग नसते, नाही बसत. पण या साडी पर्टिक्युलर याची गोष्ट करू तर ही फुलत नाही. चला आपण पाहूया याचा कलर चार्ट, कितीचा कॅटलॉग तुम्हाला इथे मिळतोय. तर तुम्ही हे पहा, एवढ्या कलरचे तुम्हाला इथे कॅटलॉग मिळत आहे आणि डिझाईन त्यावर सेम करण्यात आलेली आहे. तुम्हाला आमच्या इथे खूप सगळ्या वस्तू अशा मिळतात ज्या ज्यावर तुम्हाला सेम कलर सेम डिझाईन मिळतात. खूप सगळे असे असतात ज्यामध्ये तुम्हाला सेम डिझाईन पण डिफरंट कलर मिळतात. प्रॉपर तुमची चॉईस असते आणि आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे की या वस्तू आम्ही स्वतः बनवत असतो आणि तुम्हाला विकत असतो. तर तुम्हाला जर तुमच्या आवडीची कोणती डिझाईन बनवायची असेल तर तू तीही तुम्ही बनवू शकतात, पण त्यामध्येही काही तुम्हाला एक क्वांटिटी द्यावी लागते, तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला ऑर्डर करावं लागतं सेम डिझाईनमध्ये. किंवा आजकाल ती जास्त प्रिंटिंग चालू आहे की पर्टिक्युलर फेस प्रिंटिंग, जसं की मोदीजी किंवा कमल, भाजपा त्यांचं जे ही काही चिन्ह असते त्या पर्टिक्युलर चिन्हाच्या साड्या त्यांच्यावर किंवा शर्ट्सवर प्रिंटिंग केली जाते. तर ती एक वस्तू आहे, त्या प्रकारची प्रिंटिंग आमच्या इथेही तुमच्या आवडीची वस्तू आम्ही तुम्हाला बनवून देऊ शकतो, कारण की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्याकडून घेण्याचा इथे मिळत असतो. जर तुम्हाला कोणताही प्रश्न मनात असेल तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यासाठी काय करू शकतात, स्क्रीनवर जे दिलेले नंबर आहेत त्यावर कॉल करा किंवा मेसेज करा किंवा Telegram वर मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक वस्तूची बारीकीने गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. तर चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. हा कलर मला तर खूप आवडतो, grey colour, dark dark grey असो किंवा लाईट ग्रे असो किंवा ब्लॅक कलर असो, तर हा खूपच जास्त फेवरेट कलर असतो, कारण की अंगावर खूप शोभून दिसतो, एकदम प्रोफेशनल लुक देत असतो हा कलर. तर म्हणून मला हा कलर खूप इथे आवडत असतो. तर हा पहा, पर्टिक्युलर याची जर गोष्ट करू तर मिरर वर्क याच्या आतमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यावर डिफरंट एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. आणि याच्या कलर चार्टची जर मी इथे गोष्ट करू तर हे पहा, काही अशा प्रकारचे याचा कलर चार्ट इथे तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर छान असा कलर सोबत छान असं डिझाईन तुम्हाला इथे मिळते. तर तुमच्या मनात हा एक प्रश्न असेल की मॅम जर तुम्ही आम्हाला व्हिडिओजमध्ये कोणत्याही प्रोडक्टची प्राईस सांगाल तर ते खूप सोपं पडेल घेण्यासाठी, तर तुम्ही व्हिडिओजमध्ये प्राईस का नाही सांगत? तर त्याचं मुख्य रिझन असं आहे की आम्ही ॲज अ होलसेलर या सगळ्या वस्तू सेल करत असतो, म्हणजे की जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तेव्हा आमच्याशी जुळतात. आणि जर कोणत्याही प्रोडक्टची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये सांगितली तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. तर म्हणून जर तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोणत्याही वस्तूची प्राईस इथे जाणून घेऊ शकतात. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट साडीच्या डिझाईनकडे. इथे यामध्ये थोडी डार्क डिझाईन करण्यात आलेली आहे, म्हणजे की पहिल्या ज्या आपण साड्या पाहिल्यात लिलन बेसवर त्यावर थोडंसं डिफरंट हलकंसं काम होतं, पण यावर तुम्ही पहा विविंगचं डार्क काम करण्यात आलेलं आहे. म्हणून ही साडी आपण, अ, शुभ प्रसंगी पण वापरू शकतो, आपले कस्टमर शुभ प्रसंगी पण या वस्तूला घेऊ शकतात. आणि लिनन साडीची जर गोष्ट केली, लि-, लिननचा जो कपडा आहे त्यावर मार्जिन खूपच चांगली ॲड करता येते, तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला इथे मिळतो. याच्या कलर चार्टची जर मी इथे गोष्ट करू तर खूपच अप्रतिम असा कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. कलर एक एकपेक्षा एक बेस्ट कलर इथे तुम्हाला मिळत आहे. डार्क लाईटचा खूपच ब्युटिफुल असा शेड इथे रेडी करण्यात आलेला आहे. आणि जर तुम्ही हे सगळे कलर्स तुमच्या शॉपमध्ये किंवा तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करा, तुमच्या स्टॉकमधून इन्क्लूड कराल तर तुमच्यासाठी ही वस्तू खूप बेनिफिशियल होऊ शकते. आता तुमच्या मनात हा प्रश्न असेल की मॅम ऑनलाईन जर का आम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मिनिमम किती ऑर्डर करावं लागेल? तर तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे तर मिनिमम पर्चेसिंग तुम्हाला पंधरा ते वीस हजाराची करावी लागेल, त्या जेणेकरून त्या वस्तूचं एक पार्सल बनतो आणि ते पार्सल आम्ही तुमच्या ॲड्रेसवर, जो ॲड्रेस तुम्ही आम्ही देता त्या ठिकाणी आम्ही इथून पाठवून देतो. आणि जर तुम्ही पर्सनली अजमेरा फॅशनला येऊन व्हिजिट करत आहात तर तुम्हाला मिनिमम किंवा मॅक्सिमम पर्चेसिंगची कोई लि-, कोणत्याही प्रकारची लिमिट, लिमिट नाही ठेवण्यात आलेली आहे. तर हा होता एक प्रश्न तुमच्या मनात जो आला असेल की, अ, ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं. जर तुम्हाला अजून कोणती जानकारी हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. चला पाहूया आपल्या व्हिडिओचं लास्ट सॅम्पल. खूप ब्युटिफुल असा कलर इथे देण्यात आलेला आहे. हा पहा, खूप एलिगंट अशी वस्तू आहे आणि हा कलर पण खूप सगळ्या कस्टमर्सचा फेवरेट असतो, कारण की अंगावर शोभून ही वस्तू एकदम दिसत असते. आणि याच्या कलर चार्टची मी इथे गोष्ट करू तर हे पहा, एकदम छान असं याचाही कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा होता पर्टिक्युलर व्हिडिओ लिनन साडीजवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बाय.